जे आज त्यांच्याबरोबर त्यांचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईलवरून फोन केला, नांदेडला तू लवकर ये म्हणून.
आता दिवस बीडला चांगले आले होते खरं तर.
एकट्यात इतका अधिकार नाही सांगायचे. त्या दिवशी एकट्यात बाजूला घेतलं मला. मला म्हणले तुला मी जे सांगेन ते करत जातो. म्हणलं दादा तुम्ही काही मला सांगा, पण काही गोष्टी चर्चा आमची झाली. अवघड आहे खूप.
शेवटचं काय बोलले?
काल निवडणुका होत्या त्या समितीच्या, त्या ह्यांनी मला फोन करून त्यांनी मला तिथं बोलवलं. मी आणि जिल्हाध्यक्ष होतो. एअरपोर्टवर मी आलोय का नव्हतं, तीन वेळेस फोन करायला लावला. जे बरोबर आज जाधव नावाचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईलहून फोन करून, त्यांचा मोबाईल गाडीत होता, कार्यक्रमात होते, मला त्याच्या मोबाईलहून फोन केला. मला म्हणले तू आला का नाही आणि तू दमानी ये. मला म्हण
राजी फार विश्वास टाकला होता बीडकरांनी खरं तर दादांवरती. आपण पाहिलं असेल नगरपालिका त्यांच्या ताब्यात गेली होती.
खूप अपेक्षा होत्या हो. लोक मला वैयक्तिक सांगायचे की तुम्ही आता दादा इथं लक्ष देत आहे, बीडचा नक्कीच संपूर्ण कायापालट होईल, चेहरा मोहरा बदलल.
बीडची बारामती होण्यापूर्वीच आज दादा नाही.
या कुटुंबातला माणूस गेला. तिथं त्यांना कार्यक्रम करून गुरुद्वाराच्या त्या त्याचा कार्यक्रम करून आले. पगडी घातलेली होती त्यांनी ती याची. त्यांना म्हणलं फोटो काढायचा, चांगलं दिसायली पगडी. मला जवळ घेऊन फोटो तिथं काढला.
जे.